वातावरणाला फाईट आउट करून या ठिकाणी मावळे येतात, स्वच्छता करतात, वृक्षारोपण करतात.
मी एक मावळा छत्रपतींच्या शिवविचारांना साक्ष ठेवून.
छत्रपती शिवरायांचा काळाची आठवणींना उजाळा या ठिकाणी मिळत असतो. प्रत्येक गडावर आल्यानंतर एक वेगळी प्रेरणा आणि एक वेगळा विचार आणि एक शिवविचार आम्ही घेऊन या ठिकाणाहून जात असतो.
तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने प्रकाशत नाहती मनेही प्रवाही.
हां,
मावळ्यांना प्रतिसाद जो आहे तो खूप चांगला मिळताना बघायला मिळत आहे. सहावा सातवा टप्पा आहे, खूप धोका आहे, ऊर्जा आहे कार्यकर्त्यां मावळ्यांमध्ये, काय सांगाल?
प्रत्येक मोहिमेमध्ये दिवसेंदिवस जास्त मोठ्या प्रमाणात शिवभक्तांचा सहभाग या ठिकाणी पाहायला मिळतो आणि पावसामध्ये सुद्धा शिवभक्तांमध्ये, शिवप्रेमींमध्ये जी ऊर्जा असते ती खऱ्या अर्थाने या गडावर आल्यानंतर एक मावळा प्रत्येकात संचारल्यासारखा पाहायला मिळत आहे. पाऊस असो कुठला पण वातावरणाला फाईट आउट करून या ठिकाणी मावळे येतात, स्वच्छता करतात, वृक्षारोपण करतात, वेगवेगळे फलक या ठिकाणी सूचना फलक लावले जातात. त्यामुळं एक वेगळी प्रेरणा या ठिकाणी मिळते गडावर आल्यानंतर.
अ, प्रतिसाद जो आहे तो चांगला मिळतोय. इथे तुम्ही येता नेमकं अ, तुम्ही शिवाजी महाराजांचा काळ अनुभवल्यासारखा जाणवतं का?
निश्चित गडावर आल्यानंतर एक छत्रपती शिवरायांचा काळाची आठवणींना उजाळा या ठिकाणी मिळत असतो. त्यामुळं प्रत्येक गडावर आल्यानंतर एक वेगळी प्रेरणा आणि एक वेगळा विचार आणि एक शिवविचार आम्ही घेऊन या ठिकाणाहून जात असतो.
का तुम्हाला असं वाटतं की हे सगळं करायला हवं किंवा हे टिकलं पाहिजे?
शेवट आज छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आपण राजकारण, समाजकार्य किंवा शुभकार्य करत असतो आणि त्याच छत्रपती शिवरायांच्या विचारा विचाराचा कुठेतरी विसर पडल्यासारखा वाटत आहे. आज छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ले हे अभेद्य राहिले पाहिजे यामागं मुख्य हेतू, आणि जर ते गडकिल्ले अभेद्य राहिले तर छत्रपती शिवरायांचे विचार आणि प्रेरणा अखंडितपणे प्रत्येकाच्या मनामनात राहतील, यामागं हेतू आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.